उत्तम आरोग्यासाठी तूप हे खूप फायद्याचे असते, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पारंपरिक पद्धतीने बनवलेलं दाणेदार साजूक तूप खायला हे प्रत्येकालाच आवडतं. त्यातल्या त्यात वरण भात आणि तूप सगळ्यांचा आवडीचा विषय असतो की नाही बरं? पण हे रवाळ साजूक तूप कसं करायचं हा अनेकांना प्रश्न पडतो. कारण बऱ्याच जणांना वाटतं की तूप बनवणं हे जिकरीचं काम आहे बाबा, त्यासाठी खूप भांडी खराब होता, खूप मेहनत घ्यावी लागते. पण असं अजिबात नाही आहे. आणि त्यातल्या त्यात कधी कधी हे तूप करताना फसतं देखील, त्याचा वास येतो किंवा ते परफेक्ट बनत नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी एकाच भांड्यामध्ये कुठलंही बिटर, मिक्सर, रई रवी न वापरता आपण हे तूप बनवणार आहोत, जे की जेवढी साय आहे तेवढंच आपलं तूप निघणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आठ दिवसांची साठवलेली साय घेतली आहे. तुम्हाला जर ताक यातलं काढायचं असेल तर तुम्ही हे दही लावू साय काढत असताना त्यामध्ये दही थोडंसं घालू शकता, पण आम्ही यामध्ये ताक काढत नाही, त्यामुळे फक्त आणि फक्त जी रोजची आपली साय निघते ती पातेल्यांमध्ये काढून हिला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप म्हणजे जेव्हा तुम्ही हे तूप करायला घ्याल त्यावेळेस ही साय अगदी फ्रीजमधून काढल्या काढल्या तुम्हाला याचं तूप बनवायला घ्यायचं आहे. तर हे तूप बनवण्यासाठी तुम्हाला सग तुमच्या घरामध्ये जे काही परात असेल, ताट असेल, असं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जी आठ दिवसाची साठवून घेतलेली जी साय असते ती काढून घेणार आहोत. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी म्हणजे पळीभर पाणी म्हटलं तरी चालेल, तेवढं घातलं की जी साय आहे ती आठ दिवसाची असते, त्यामुळे ती साठवल्यामुळे थोडेफार यामध्ये गोळे तयार झालेले असतात. ते व्यवस्थित असे आपल्याला हाताच्या साहाय्याने त्याच्या गुठळ्या म्हटल्या तरी चालतील, त्या काढून घ्यायच्या आहे आणि आपण पीठ जसं मळतो तसं याला मळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस अगदी दोन ते पाच मिनिटात होते आणि अजिबात मेहनतसुद्धा लागत नाही. या पद्धतीने आई जसं तूप काढत आहे त्या पद्धतीने तुम्ही तूप काढलं तर तुमची मेहनत देखील वाचणार आहे. याला व्यवस्थित असं गोल गोल फिरवायचं आहे. साय जी आहे ती घट्ट व्हायला सुरुवात होते सगळ्यात पहिल्यांदा आणि जसं जसं याचं लोणी तयार व्हायला सुरुवात होते यामध्ये असलेलं पाणी किंवा कदाचित साईसोबत आपल्याकडनं थोडंफार दूध देखील यामध्ये जातं आणि यात आपण किंचितसं पाणी देखील घातलेलं होतं, त्यामुळे ते सेपरेट व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकताय जसं जसं हे मळलं जात आहे त्यामधलं पाणी आणि दूध थोडंफार असेल तर ते सेपरेट निघायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघितलंय ना किती सोपी बरं ही पद्धत आहे. भांडेही खराब होत नाही, मेहनतही घ्यावी लागत नाही जास्त. तर या ठिकाणी आपलं लोणी जे आहे ते अगदी पाच मिनिटांमध्ये व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर सगळं लोणी असं जे आहे ते व्यवस्थित जमा करायचं. तर या ठिकाणी साय जी होती ती जास्त असल्यामुळे थोडे छोटे छोटे गोळे करून याचे पाणी काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघितलं जेवढी साय होती तेवढंच आपलं लोणी देखील तयार झालेलं आहे आणि तेवढंच तूप देखील तयार होतं. तर असे लोण्याचे हे मोठे मोठे तीन गोळे तयार झाले. यांना आपल्याला आता एकत्र असा मोठा याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि जे परातीत निघालेलं उरलेलं ताक तर याला म्हणता येणार नाही, कारण यामध्ये दही घातलेलं नाही. जे काही पाणी असेल, दूध असेल ते आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्या लोण्याच्या गोळ्याला आपल्याला फ्रीजमधल्या थंड पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आता हे धुवून का घेतलं जातं तर कधी कधी साय जी आहे ती जास्त दिवस ठेवल्यामुळे तिला एक आंबटसर वास देखील येऊ शकतो, त्यामुळे हिला धुवून घ्यायचं आहे जेणेकरून तुपाला एक घाण वास येत नाही. हे असं धुवून झालं की याचा मस्त पुन्हा एक छानसा लोण्याचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मस्त असा हा मोठा गोळा तयार झालाय, याला आपण कढईत काढून घेणार आहोत. आहे की नाही अगदी सोपी आणि साधी पद्धत. तर तुम्ही देखील या पद्धतीने तूप करून बघा, तुमची मेहनत वाचल्याशिवाय राहणार नाही आणि अगदी झटपट तयार होतं हे. टीप नंबर दोन म्हणजे तुम्हाला धुताना हे थंडच पाणी वापरायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हिवाळ्यात हे तूप करत असाल त्यावेळेस अगदी थोडंसं कोमट पाण्याने धुतलं तरी देखील चालणार आहे. याला आता आपल्याला गॅसवरती सुरुवातीला थोडंसं हाय फ्लेमवरती वितळवून घ्यायचं आहे आणि नंतर मग याची फ्लेम तुम्हाला कमी करून घ्यायची आहे. तर हे आता या ठिकाणी गॅसची फ्लेम जी आहे ती वाढवून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपलं लोणी व्यवस्थित असं वितळवून घेतलेलं आहे. तर झालं असं होतं की ही लोणी कढई पेक्षा थोडंसं जास्त झालं होतं, त्यामुळे जसं जसं हे लोणी वितळत गेलं मग नंतर आम्ही असं ठरवलं की याला एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण ट्रान्सफर करायला हवं, कारण ते उकळताना ओतू जाण्याची शक्यता असते. सो तुम्ही देखील ही काळजी घ्या, ज्यावेळेस तुम्ही लो लोणी कडवत असाल तर थोडंसं मोठं भांडं घ्या. आमच्याकडनं कढई जी आहे ती छोटी झाली होती, त्यामुळे याला एका पातेल्यामध्ये आम्ही नंतर काढून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय लोणी मस्त वितळलेलं आहे आणि हे ओतू जाऊ नये म्हणून याला आता ट्रान्सफर करून घेतलं आहे. तर या ठिकाणी असं मोठं पातेलं घेतलंय. तर पातेलं तूप जेव्हा तुम्ही कडवता तर जाड बुडाचंच घ्या, जेणेकरून खाली तूप जे आहे ते लागत वगैरे नाही आणि याला कंटिन्यू तुम्हाला हलव हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं की जी बेरी आहे ती जास्त प्रमाणामध्ये राहत नाही खाली. तर हे बघा, हे अशा पद्धतीने ओतूसुद्धा जातं कधी कधी, त्यामुळे तूप बनवत असताना, दूध तापवत असताना त्याच्या जवळच थांबायचं आहे. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी तूप बनत आहे, बनत आलेलंच आहे. तर तुम्ही बघू शकताय आपली जी बेरी असते खाली तिला असा गोल्डन ब्राऊन रंग आला की याच ठिकाणी आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे पटकन. कारण काय होतं, तुपाचं प्र टेम्परेचर जास्त असल्यामुळे मग ते जळण्याची शक्यता असते. इथे गॅस बंद केलेला होता तरी देखील हे तूप जे आहे ते उकळत होतं आणि मग याला मस्त असं थंड करून घेतलंय. तुम्ही बघू शकताय अतिशय छान असं गोल्डन सोनेरी आपलं तूप जे आहे मस्त सुगंध याचा पसरला होता. आणि हे आपल्याला थंड झालं की एका डब्यामध्ये बंद करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एक टीप सांगणार आहे, जर तुम्हाला रवाळ तूप हवं असेल तर थोडंसं गरम असतानाच हे डब्यामध्ये भरायचं आहे आणि याचं झाकण लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की ते हळूहळू थंड होतं म्हणून त्याचं दाणेदार असं रवाळ तूप या ठिकाणी तयार होत असतं. तर बघितलं जेवढी साय होती तेवढंच आपलं तूप देखील तयार झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. आवडला असेल तर एक लाईक करायला काहीच हरकत नाहीये, कमेंट करायला देखील हरकत नाहीये. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उरलेलं तूप हे दुसऱ्या तुपाच्या डब्यामध्ये काढण्यात येतंय.